आज मी तुम्हाला दाखवणार आहे तर ढाबा स्टाईल झटपट होणारी अशी पनीर मटारची भाजी. तर चला तर मग श्रद्धा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. एक छोटा चमचा तेल टाकलेलं आहे. इथं मी छोटा अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. ते जिरे चांगले व्यवस्थित तडतडले की त्याच्यात मी खडा मसाला वापरलेला आहे. दोन ते तीन मिनिट चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा खडा मसाला. आता त्याच्यात मी लसूण टाकत आहे. लसूणसुद्धा दोन ते तीन मिनिट तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, म्हणजे जो त्याचा कच्चापण असतो ना तो गेला पाहिजे. आता त्याच्यामध्ये मी तीन दोन तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, ते सुद्धा चांगला व्यवस्थित परतून घ्यायच्या. आता मी एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा चांगला गुलाबी रंग होईस्तोवर परतून घ्यायचा तेलामध्ये.
सोनेरी कलर येईस्तोवर चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा.
आता त्याच्यामध्ये टाकायचं एक ते दीड इंच आलं, ते सुद्धा चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता इथे मी मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा. आपला टोमॅटो सुद्धा चांगला व्यवस्थित परतून झालेला आहे. म्हणजे आपलं आलं, लसूण, हिरवी मिरची त्याचा जो कच्चेपणा असतो ना तो सर्व गेला पाहिजे. अशा प्रकारे सर्व परतून घ्यायचं. आपला कांदा टोमॅटो गार होस्तोवर इथं आपण पनीर तेलामध्ये चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचे. मी ते एक पळी तेल टाकलेलं आहे. इथं मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, त्याचे अशा प्रकारे मी पीस करून घेतलेले आहे. आता हे चांगलं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. तुम्ही इथं तेलाच्या ऐवजी बटरचा सुद्धा वापर करू शकता. तुम्ही बघू शकता तिथं आपल्या पनीरला किती छान खरपूस असा कलर आलेला आहे. आता गॅस बंद करायचा. इथं मी दोन पळी तेल टाकत आहे.
इथं तेल थोडं गरम झालं की त्याच्यात टाकायचे अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली आपली तडतडली की त्याच्यात टाकायचे अर्धा चमचा जिरे. इथं आपली जिरी मोहरी चांगली लाल झाली की त्याच्यात मी तीन ते चार लसणाच्या पाकळ्या ते चांगल्या बारीक चिरून घेतल्या होत्या, ते त्याच्यात टाकून चांगल्या व्यवस्थित परतून घ्यायच्या. आपला लसूण व्यवस्थित परतून झाला की आपण जे कांदा, टॅमॅटो, हिरवी मिरची त्याचं जे वाटण केलं होतं ना ते सुद्धा चांगलं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. इथं कांदा टॅमॅटोचं वाटण चांगलं व्यवस्थित तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता त्याच्यात टाकायचा एक चमचा लाल तिखट. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. त्याच्यात टाकायची थोडी हळद. हळदसुद्धा चांगली व्यवस्थित परतून घ्यायची. इथं मी दोन चमचे पनीर मसाला घेतलेला आहे, तो सुद्धा चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा. इथं मी एक चमचा धने पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व तेलामध्ये चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता साधारण दोन ते तीन मिनटं झाकण ठेवायचं. इथे दोन ते तीन मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आलेला आहे. इथं मी अर्धी वाटी मटार घेतलेले आहे. हे ताजे मटार आहे, त्यामुळे हे काही शिजवायची जास्त गरज नाही. इथं फ्राय केलेले पनीर टाकायचे, ते सुद्धा चांगले व्यवस्थित या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. इथं मी अर्धा ग्लास पाणी एकदम चांगलं गरम करून घेतलं होतं, म्हणजे उकळून घेतलं होतं आणि ते गरम पाणी त्याच्यात टाकायचं, म्हणजे जे आपली जी भाजी आहे ना त्याला चव खूप छान येते. आणि हे साधारण आता एक फक्त पाच मिनटं उकळून द्यायचं.
इथं पाच मिनटं झालेले आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि तुम्ही बघू शकता तिथं आपली ढाबा स्टाईल मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे. कलरसुद्धा किती छान आलेला आहे, जबरदस्त. तुम्ही बघू शकता तिथं आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने ढाबा स्टाईल ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्रायबर, शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशा पुढच्याच रेसिपीमध्ये. Tata, bye bye.